लाल किल्ल्याजवळ सोमवारी रात्री झालेल्या भीषण स्फोटानंतर ठाणे पोलीस आणि रेल्वे पोलीस सतर्क झालेत. ठाणे रेल्वे स्थानक आणि परिसर, वाहनतळ, ठाणे कल्याण शहरातील मॉल, ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरातील हॉटेल्स, गर्दीची ठिकाणं पोलिसांनी तपासणी सुरू केली आहे. स्थानिक परिसरामध्ये बॉम्ब शोधक पथकं तैनात केली असून समाजमाध्यमांवरही पोलिसांचं लक्ष आहे. लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्थानक परिसरात सोमवारी स्फोट झाला. या स्फोटानंतर संपूर्ण देश हादरला असून आता महाराष्ट्रातही विशेषतः मुंबई महानगरातील पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात ठाणे, डोंबिवली, कल्याण, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि भिवंडी ही शहरं येतात. मध्य रेल्वेच्या गर्दीच्या रेल्वे स्थानकांपैकी ठाणे, दिवा, डोंबिवली, कल्याण, बदलापूर ही स्थानकं अत्यंत महत्त्वाची आहेत. सतर्कतेच्या इशाऱ्यानंतर रेल्वे पोलिसांनी सर्वच स्थानकात यंत्रणा सतर्क केली आहे. तसंच ठाणे रेल्वे स्थानकात पोलिसांच्या श्वानांच्या मदतीनं संशयास्पद वस्तू, वाहनांचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. संशयास्पद व्यक्तींच्या बॅगांची तपासणीही केली जाते. बहुतांश रेल्वे स्थानकात पोलिसांनी बंदोबस्त वाढवला होता. रात्रीपासून शहरातील काही महत्त्वाच्या रस्त्यांवर नाकाबंदी केली होती. रात्रीच्या गस्ती वाढवण्यात आल्या आहेत. मॉल आणि परिसरात नागरिकांची खरेदीसाठी गर्दी होते, तिथेही पोलिसांनी तपासणी सुरू केली. हॉटेलमध्ये कोणी संशयास्पद व्यक्ती राहण्यास आलंय का याचीही तपासणी केली जाते. समाजमाध्यमांवर मोठ्या प्रमाणावर अफवा पसरवल्या जात आहेत, त्यामुळे दिशाभूल करणारे समाजमाध्यमावरील वक्तव्य, पोस्टवर देखील पोलिसांचं लक्ष आहे. व्यापाऱ्यांना तसंच परिसरातील नागरिकांना संशयास्पद वस्तू, व्यक्ती आढळून आल्यास पोलिसांना संपर्क साधण्याचं आवाहन केलं जात आहे.